स्वागत आहे तुमचं एस होम बेकर या चॅनलमध्ये. आज आपण मस्त अशी एक शेंगदाण्याची आमटीची रेसिपी पाहणार आहोत, जो तुम्हाला खूप जास्त आवडेल. एकदा तुम्ही नक्की ट्राय करा, तुमच्या घरच्यांना पण खूप जास्त आवडेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. इथे अर्धा कप एवढे मी शेंगदाणे घेतलेले आहेत. इथे पाणी गरम करत ठेवले, त्या पाण्यामध्ये मी पाव चम्मच एवढं मीठ टाकत आहे. त्याच्यामध्ये आपण अर्धा कप एवढे शेंगदाणे टाकूया. तुम्हाला एक विनंती आहे, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. तुम्ही हे कुकरमध्ये पण शिजू शिजवू शकता. तीन शिट्ट्या काढा. बघा आपले शेंगदाणे मस्त शिजलेले आहेत. पंधरा मिनिटे हे मी शिजवून घेतलेले आहे. आता आपण त्याच्यासाठी एक मसाला तयार करूया. इथे मी पॅन गरम करत ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये मी पाव कप एवढे शेंगदाणे टाकत आहे. वजनाने हे पन्नास ग्राम एवढे आहेत. आता याला आपण चांगले खरपूस भाजून घेऊया. इथे पाव चम्मच एवढे मी जिरे टाकत आहे. तीन मी लाल मिरच्या टाकत आहे. तुम्हाला जास्त तिखट नसेल तर तुम्ही मिरच्या टाकू नका. इथं पाच सहा मी लसणाच्या पाकळ्या टाकत आहे. आता आपण याला सगळं चांगलं परतून घेऊया. आता आपलं चांगलं परतून झालेलं आहे. याच्यामध्ये एक चम्मच एवढं आपण सफेद तीळ टाकूया. याच्यामुळे आपल्या ग्रेव्हीला मस्त थिकनेसपणा येतो. आता आपण ते बाजूला काढूया. याच्या मी पॅनमध्ये एक चमच एवढं तेल टाकलेलं आहे आणि टमाटर मी दोन भागामध्ये कट करून घेतलेले आहेत. ते आता आपण त्याला चांगलं आपण शिजवून घेऊया. त्याच्यावरती झाकून ठेवूया आणि दोन मिनटं आपण चांगली वाफ काढून घेऊया. इथं आपलं वाटण तयार करून केलेलं आहे, ते आता आपण मिक्सरमध्ये टाकूया. त्याच्यामध्ये टमाटरचे मी साल काढले आहेत, ते टाकूया. इथे पाव चमच एवढं मी मीठ टाकत आहे. आता आपलं वाटण हे तयार आहे. इथे मी कढई गरम करत ठेवलेली आहे. तेल गरम झालेलं, त्यामध्ये अर्धा चमच एवढं मी मोहरी टाकत आहे.
मोहरी आपली चांगली तडतडायला लागली आहे. त्याच्यामध्ये आता आपण अर्धा चमच एवढे जिरे टाकूया. थोडं कढीपत्त्याचे पाने टाकूया. लसूण मी चेचून घेतलेलं आहे, चार पाकळ्या ते टाकूया. आता आपण हे सगळं चांगलं परतून घेऊया. इथे एक, एक कांदा मी बारीक चिरलेला आहे तो टाकूया आणि याला चांगलं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत चांगलं फ्राय करून घेऊया. आता आपला कांदा चांगला फ्राय झालेला आहे. आता त्याच्यात आपण काय मसाले टाकूया. पाव चमच एवढी मी हळद टाकत आहे, दोन चम्मच एवढे मी कांदा लसूण मसाला टाकत आहे, एक चम्मच एवढे तिखट मीठ तिखट मसाला टाकत आहे आणि थोडी कोथिंबीर टाकत आहे. त्याला चांगलं आपण परतून घेऊया. आता हे आपलं चांगलं परतून झालेलं आहे. याच्यामध्ये जो आपण आता मसाला वाटलेला होता तो टाकूया. ही भाजी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. कधी आपल्या घरामध्ये भाजी नसेल तर तुम्ही ही भाजी झटपट अशी बनवू शकता आणि खायला पण खूप टेस्टी लागते. आता आपण हा सगळा मसाला फ्राय करून घेऊया. आता आपला मसाला चांगला फ्राय झालेला आहे. त्यामध्ये मी पाव चमच एवढं हिंग टाकायचं विसरलेले, ते मी आता टाकत आहे. आता आपल्या मसाल्याला चांगलं तेल सुटलेलं आहे. आता जो मसाल्याच्या वाटीमध्ये जे पाणी होतं ते थोडंसं टाकूया. मी ते एक ग्लास पाण्याचा वापर केलेला आहे. तुम्हाला जर जास्त घट्ट हवी असेल तर तुम्ही अर्धा ग्लास टाकू शकता. पण ही भाजी मस्त अशी भाताबरोबर, चपातीबरोबर, भाकरीबरोबर मस्त लागते. तुम्हाला जेवढं घट्ट पातळ असेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता.
आता आपण याला झाकण लावूया आणि याला पाच मिनिटाची उकळी काढून घेऊया. बघा आता आपली ग्रेव्ही मस्त थिक व्हायला झालेली आहे. आता आपण जे शेंगदाणे शिजव शिजवलेले होते ते टाकूया आणि अजून याला पाच मिनिटं आपण उकळी काढून घेऊया. बघा इथे किती मस्त आपलं तयार झालेलं आहे. इथे एक मी बटाटा साली सकट टाकलेला आहे, कारण माझ्या मुलाला बटाटा खूप जास्त आवडतो म्हणून मी त्याच्यासाठी टाकला आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता. आता आपण वरतून कोथिंबीर टाकूया. बघा किती मस्त आपली झटपटीत भाजी तयार आहे. खायला तर एक नंबर लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, तुमच्या घरच्यांना पण खूप जास्त आवडेल. तयार आहे आपली शेंगदाण्याची आमटी. बघा किती मस्त दिसत आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि तुम्हाला जर माझी व्हिडिओ आवडली तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.